झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा झुले बाई झुला. सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. हिरव्या हिरव्या फांदीला ग झुला माझा बांधीला ग, आता होता भुईवर भेटे आभाळाला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. उंच उंच जाते मी ग, झुल्या संगे गाते मी ग, गाता गाता वाऱ्यानं या झोका मला दिला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. जिथे जिथे झुला झुले तिथे तिथे सारी फुले, झुल्या संगे झुला बाई फुला संगे फुला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. झुला झाला अनावर, जीव माझा खालीवर, माया याची माझ्यावर सांभाळतो मला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. झुला माझा पाखरू ग, वाऱ्याचे हे लेकरू ग, एक झोका तुला आणि एक झोका मला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला.